आज श्रावणी पूर्णपणे ठीक होती आणि उद्या लग्न असल्यामुळे ती मदत पण करत होती. असाच दिवस निघून जातो. रात्री सगळे लवकरच झोपून जातात. सकाळी लवकर उठायचे असते म्हणून. कार्तिक पण श्रावणीला घट्ट मिठी मारून झोपला होता. लवकर उठायचे म्हणून श्रावणीने रात्री अलार्म लावला होता. त्याच्या आवाजाने सकाळी तिला जाग आली. ती उठून जाणार तोच कार्तिक तिला जवळ ओढत त्याची मिठी अजून घट्ट करतो. ती त्याच्याकडे पाहत, अहो सोडा ना, सगळे उठले असतील बघा. मला पण उठायचे आहे. तो तिच्या मानेवर चेहरा घासत, बायको तू झोप निवांत. तुला कोणी काहीही बोलणार नाहीये. हो माहिती आहे कोणी काहीही बोलणार नाही. पण ते मलाच लवकर उठायचे आहे. बायको थोडा वेळ प्लीज. बरं ठीक आहे. आणि ती पण त्याच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत असते. तोच तिला काहीतरी सुचतं आणि ती हळूच त्याच्या हाताला बारीक चिमटा घेते. तसा तो जोराने ओरडतो, आ. ती चेहरा नॉर्मल ठेवत, अहो काय झाले? आज खूप डेंजर डास चावला बघ. त्याचं बोलणं ऐकून तिला हसू येतं. अहो ते डास नाही, मी चिमटा घेतला तुम्हाला. आणि ती उठून जाणार तोच कार्तिक तिला जवळ ओढतो. आता ती खाली आणि तो तिच्यावर होता. अच्छा तू आहे तर ते मच्छर. आता बघ या मच्छर सोबत मी काय करतो. अहो नाही हं. ती त्याच्यापासून सुटण्याचा प्रयत्न करते पण त्याने तिचे दोन्ही हात पकडल्यामुळे तिला हलता पण येत नव्हतं. अहो सोडा ना प्लीज. ती क्युट फेस करून बोलत होती. तो हळूच तिच्या कपाळावर किस करतो आणि तिच्या डोळ्यात पाहत, बायको आज सोबत फ्रेश व्हायचं का? त्याचं बोलणं ऐकून ती लाजून डोळे बंद करते. तिला तसं बघून कार्तिक हळूच बाजूला होतो आणि तिला उठवतो आणि तिला उचलून बाथरूममध्ये घेऊन जातो. दोघे त्यांचा रोमॅन्स करत फ्रेश होतात. काही वेळाने बाहेर येतात आणि त्यांचं आवरत असतात. तो श्रावणीला विचारतो, बायको आज लग्नाला काय घालणार आहेस? अहो मी आपल्या लग्नाचा घागरा आणला आहे तोच घालेल. तोच तिला कोणीतरी आवाज देतं आणि ती खाली निघून जाते. कार्तिक काहीतरी विचार करतो आणि बाहेर निघून जातो. श्रावणी खाली सगळ्यांना मदत करत असते आणि कार्तिक तिच्यासाठी नाशिकच्या एका मॉलमध्ये आला होता त्याच्या लाडाच्या बायकोला साडी घेण्यासाठी. त्याला श्रावणीसाठी दोन साड्या आवडल्या होत्या. त्या दोन्हीही त्याने तिच्यासाठी घेतलेल्या. काही वेळाने तो घरी आला. जाताना उपासनाला सांगून गेला, श्रावणीला कॉफी घेऊन रूममध्ये पाठव. काही वेळाने श्रावणी कॉफी घेऊन रूममध्ये गेली. ती येताच त्याने दरवाजा बंद करून घेतला. तिने मागे पाहिले तर समोर कार्तिक उभा होता. अहो दरवाजा का बंद केला? कार्तिक हसत तिच्या हातातून कॉफीचा मग घेतो आणि एक एक सिप घेत असतो. अहो मी काहीतरी विचारते तुम्हाला. बायको तू तुझे डोळे बंद कर. अहो पण का? जेवढं सांगितलं तेवढं कर. ती डोळे बंद करते तोच तिला तिच्या अंगावर काहीतरी जाणवतं. तो हसत, आता डोळे उघड बायको. ती डोळे उघडते आणि शॉक होते कारण दोन सुंदर अशा डिझायनर साड्या तिच्या अंगावर असतात. त्या बघून तिला खूप आनंद होतो. तो तिला मागून मिठी मारत, आवडल्या? हो अहो खूप आवडल्या, सुंदर आहे. Thank you. तो तिच्या गालावर किस करतो. अहो एक विचारू?
हम्म, विचार ना. तो तिच्या मानेवरून ओठ फिरवत म्हणाला. अहो, ज्या दिवशी मी इथे आली होती त्या दिवशी तुम्ही माझ्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला होता आणि तुमचा स्पर्श होताच मी अहो म्हटले होते. तेव्हा तुम्ही माझ्याशी काही न बोलता रूममध्ये निघून गेला होता आणि नंतर पण तुम्ही माझ्याशी नीट बोलला नव्हता. हो, मला तुझा राग आला होता. मला वाटत होतं तू एकदा तरी माझ्याशी बोलावे, माझ्यावर विश्वास ठेवावा. पण तू काहीही न बोलता निघून गेली होती. बायको, जे झाले ते सोड ना. मी तुझ्यासाठी एवढ्या सुंदर साड्या आणल्यात, एक नेस त्यातली. ती दोन्ही साड्यांकडे पाहत, कुठली? तसं तो एका साडीवर हात फिरवत, ही. तिला पण ती साडी खूप आवडते. बरं मी आज माझं आवरते, तुम्ही बाहेर जा. तो त्याची मिठी घट्ट करत, मी का बाहेर जाऊ? तुला आवरायचं तू आवर. मी इथेच रूममध्ये थांबणार आहे. अहो. आवर तुझं, काळजी करू नकोस, मी तुला त्रास देणार नाही. आता श्रावणीला माहिती होतं तो काही बाहेर जाणार नाही. ती तिचं आवरायला लागते. पण तिला साडी नेसताच येत नाही. ती तीन ते चार वेळेला प्रयत्न करते पण तिला जमत नाही. ती निरागसपणे, अहो ते तुम्ही उपासना दीदीला बोलवता का? मला साडी नेसायला मदत हवी आहे त्यांची. कार्तिक हसत, तिला का बोलवते? मी आहे ना, मी करतो तुला मदत. ती गोंधळून, अहो तुम्हाला माहिती आहे का साडी कशी नेसतात ते? तो हसत तिच्याजवळ जातो आणि तिला मदत करतो. आधी पदर पिनअप करतो आणि त्यानंतर साडीच्या मिऱ्या एक एक करून प्लेट्स घेत असतो. श्रावणी फक्त त्याच्याकडे पाहत असते. सगळ्या प्लेट्स घेतल्यानंतर तिच्याकडे पाहत मिश्किलपणे हसत, मिऱ्या आत टाकायला मदत करू की तू टाकशील? तशी ती गोंधळून, ते, मी टाकते. आणि त्याने सेट केलेल्या मिऱ्या ती नीट आत टाकते. त्याने खूप सुंदर प्रकारे तिला साडी नेसवायला मदत केली होती. ती आरशात पाहत मनात विचार करत, खरंच किती सुंदर साडी नेसवली यांनी मला. आणि तिच्या चेहऱ्यावरचं हलकंच हसू येतं. कार्तिकला फोन येतो आणि तो तिथेच फोनवर बोलत असतो आणि श्रावणी तिची तयारी करत असते. आज खूप दिवसानंतर तिला असं तयार होताना तो पाहत होता. फोनवर जरी बोलत असला तरी त्याचं लक्ष तिच्याकडे होतं. तिचं झाल्यानंतर ती एकदा पुन्हा आरशात बघून चेक करत असते काही राहिले तर नाही म्हणून. आणि मागे वळणार तोच समोर कार्तिकला धडकते. तशी लाजून खाली पाहते. कार्तिक तिच्या कपाळावर किस करत तिच्या डोळ्यात पाहत, बायको खूप सुंदर दिसतेय. तशी ती गोड लाजते. ती त्याच्याकडे पाहत, अहो तुम्ही पण तुमचं आवरा. तो तिची मस्करी करत, आता साडी नेसायला मी तुला मदत केली ना तर तू पण मला कपडे चेंज करायला मदत कर. तशी ती त्याच्या हातावर फटका मारते. अहो. बरं तू जा खाली, मी येतो माझं आवरून. श्रावणी हसत खाली निघून जाते आणि कार्तिक केसांमधून हात फिरवत त्याचं आवरायला घेतो. श्रावणी खाली येते आणि घरातील सगळे तिच्याकडे पाहत असतात. कारण आज ती दिसतच तेवढी सुंदर असते. तोच कार्तिक पण त्याचं आवरून खाली येतो आणि तिच्या शेजारी उभा राहतो. आई त्या दोघांकडे पाहत, किती छान दिसताय दोघं एकमेकांसोबत. आणि त्या पटकन त्यांची नजर उतरवतात, हाताची बोटं कटाकटा मोडतात. खरंच दोघांचा जोडा खूप छान दिसत होता. जे पण पाहुणे आले होते ते त्या दोघांनाच पाहत होते.
आणि आपला हिरो पण श्रावणीच्या पुढे मागे करत होता. ते बघून उपासनाला खूप हसू येत होतं. आई बघ भाई वहिनीच्या कसा पुढे मागे करतोय ते. आईंना पण हसू येतं. पण त्या दोघांना एकमेकांसोबत हॅपी बघून आई, बाबा आणि उपासना खूप हॅपी होत्या. सगळे कार्तिकच्या आईला सांगत होते, श्रावणी आणि कार्तिक एकमेकांना शोभून दिसतात. खूप सुंदर आहे तुमची सूनबाई. आईंना पण खूप आनंद होतो. सगळे कार्तिक आणि श्रावणीबद्दल बोलतात. काही वेळाने सगळे हॉलला जायला निघतात. काही वेळाने तिथे पोहोचतात. पूर्ण हॉल पाहुण्यांनी भरलेला असतो. काही वेळाने नवरदेव आणि नवरीची एंट्री होते. त्यानंतर लग्नाचे एक एक विधी पूर्ण होत असतात. आता वेळ होती ती बिदाईची. सगळ्यांना भरून आले होते. श्रावणी पण खूप रडत होती. कार्तिक श्रावणीला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. ती थांबत नाहीये हे बघून तो तिला खूण करतो साईडला ये म्हणून. ती पण जाते. तो तिचे अश्रू पुसत, श्रावणी रडू नकोस. अहो हा क्षण येताच नकळत डोळ्यातून अश्रू येतात. तो तिला मिठीत घेतो आणि शांत करत असतो. आता ती पण बऱ्यापैकी शांत झाली होती. ते बघून ते दोघं आत येतात. नवरी सगळ्यांचे आशीर्वाद घेऊन तिच्या सासरी जायला निघते आणि बाकी सगळे पण घरी जाण्यासाठी आवरायला घेतात. श्रावणी हॉलमध्ये सामान गोळा करत होती. तोच तिच्याजवळ प्राजक्ता येते आणि श्रावणीला मदत करते. श्रावणी तिच्याकडे बघून स्माईल करते. प्राजक्ता पण तिला स्माईल देते. पण शांत बसेल ती प्राजक्ता कुठली ना. लग्न खूप छान झाले ना श्रावणी? हो, ती हसत बोलते. प्राजक्ता मुद्दाम श्रावणीला त्रास होईल असं बोलते. किती लकी आहे ना सोनाली, तिला आई आणि बाबा दोघांचं प्रेम मिळाले. प्राजक्ताला माहिती होते श्रावणीला आई नाहीये. आई ऐकताच श्रावणीला भरून येतं. काही क्षणासाठी तिला तिच्या आईची आठवण येते. तोच श्रावणीला कोणीतरी आवाज देतं आणि ती अश्रू पुसत तिकडे जाते आणि प्राजक्ता मात्र कुत्सितपणे हसत असते. काही वेळाने ते सगळे घरी येतात. पण श्रावणी मात्र नाराज असते. आई आणि उपासनाच्या लक्षात येतं श्रावणी शांत आहे, कुणाशी काही बोलत नाहीये. पण त्यांना वाटते ती रडली म्हणून शांत असेल. त्या जास्त विचार करत नाही. कार्तिक त्याच्या काकांसोबत हॉलमध्येच असतो. त्याचं सगळं आवरून झाल्यानंतर ते दोघं सोबत घरी येणार होते. इकडे रूममध्ये गेलेली श्रावणी खाली आली नव्हती. पण सगळ्यांना वाटत होतं ती झोपली असेल म्हणून ते जास्त लक्ष देत नाही. पण खाली नंतर श्रावणीबद्दल सगळे बोलत असतात की श्रावणी आज किती सुंदर दिसत होती आणि हे ऐकून प्राजक्ताला खूप राग येतो आणि ती पाय आपटत तिच्या रूममध्ये निघून जाते. काही वेळाने कार्तिक पण घरी येतो. तो हॉलमध्ये एकदा नजर फिरवतो पण ती त्याला दिसत नाही. त्याला वाटतं ती कामात असेल म्हणून तो त्यांच्या रूममध्ये येतो. दरवाजा ओपन करतो तर त्याला श्रावणी रडत असताना दिसते. तो विचार करत हिला काय झाले? तो पटकन तिच्याजवळ जातो. श्रावणी काय झाले? श्रावणी काही न बोलता पळतच त्याला घट्ट मिठी मारते आणि हुदके देत रडत असते. कार्तिकला तर काहीच कळत नाही.
तो तिच्या डोक्यावरून हात फिरवत असतो. काही वेळाने ती शांत होते. तो तिचा चेहरा ओंजळीत पकडून तिच्या डोळ्यात पाहत, बायको काय झाले, का रडतेय? ती फक्त आई म्हणते आणि पुन्हा त्याला मिठी मारते. अहो मला माझी आई का एवढ्या लवकर सोडून गेली? ती रडत रडत बोलत असते. त्याला समजतं तिला तिच्या आईची आठवण येतेय म्हणून. आता तिच्याबद्दल त्याला पण वाईट वाटत होते. त्याच्या रूमचा दरवाजा ओपन असल्यामुळे आईचं लक्ष जातं आणि त्या आत येतात. कार्तिक काय रे, काय झाले, श्रावणी का रडतेय? तशी श्रावणी बाजूला होते आणि आईजवळ जाऊन आईला घट्ट मिठी मारते आणि रडायला लागते. आई तिच्या डोक्यावरून हात फिरवत, बाळा काय झाले, का रडतेय? कार्तिक आईकडे पाहत, आई ते तिला तिच्या आईची आणि तो बोलायचं थांबतो. आईंना समजतं त्याला काय बोलायचे आहे ते. आई तुम्हाला माहिती आहे माझ्या पप्पांनी माझ्यासाठी दुसरे लग्न केले पण माझ्या सावत्र आईंनी कधीच मला प्रेम दिले नाही. ती रडत रडत सांगत होती आणि ते ऐकून आई आणि कार्तिकला खूप वाईट वाटत होतं. आई तिला मिठीतून बाजूला करत आणि तिचे अश्रू पुसत तिचा चेहरा ओंजळीत घेतात. बाळा असंही मला आई म्हणते ना, मग अशी रडतेस? मला माहिती आहे आईची सर कोणी भरू शकणार नाही पण मी तुला कधीच माझी सून मानले नाही. मी तुला माझी मुलगीच समजते. तशी श्रावणी शांत होते. बरं चल फ्रेश हो, रडून रडून चेहरा बघ कसा झाला आहे. आणि त्या निघून जातात. कार्तिक तिच्याजवळ येतो आणि तिच्या कपाळावर किस करून तिला मिठीत घेतो. त्याला खरंच तिच्याबद्दल खूप वाईट वाटत होते. आणि माझ्याजवळ आई असून सुद्धा मी तिच्याशी किती रूड वागत होतो. आता कार्तिकला पण त्याच्या आईबद्दल वाईट वाटत होतं. काही वेळाने श्रावणी पण फ्रेश होते पण खाली जात नाही, रूममध्येच असते. कार्तिक पण तिला खाली येण्यासाठी आग्रह करत नाही. तो दोघांचे जेवणाचे ताट घेऊन वर येतो. त्याला माहिती होतं ती खाली नाही आली तर जेवणार नाही म्हणून तो वर घेऊन येतो आणि एक एक घास तिला भरवत असतो. ती पण शांतपणे खात असते. तोच राघव पण आत येतो. त्याला आई उपासनाचा पडलेला चेहरा दिसतो. तो उपासनाचा हात पकडून तिला विचारतो काय झाले म्हणून. उपासना पण श्रावणीबद्दल त्याला सगळं सांगते. राघवला पण श्रावणीबद्दल खूप वाईट वाटते कारण त्या दोघांना माहिती होते आईविना राहणे काय असते. नकळत त्याचे डोळे पण पाणावतात. तोच आई त्याच्याजवळ येतात आणि त्याच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवतात. काहीच बोलत नाही. त्यांचा प्रेमाने फिरणारा हातच सांगत होता की किती प्रेम आहे त्यात. तो पटकन आईंना मिठी मारतो आणि रडायला लागतो. आई त्याला पण शांत करत असतात. तो स्वतःला सावरतो आणि बाहेर बाकावर बसतो. उपासना पण त्याच्यामागे बाहेर येते. नकळत का होईना उपासनाला त्याची काळजी वाटत होती. ती कसलाही विचार न करता त्याचा हात हातात घेते. आणि डोळ्यांनी सांगते रडू नकोस म्हणून. तिची काळजी बघून तो पण रडायचं थांबतो. जेवण झाल्यानंतर कार्तिक श्रावणीला झोपायला सांगतो. ती पण झोपून जाते. कार्तिक काही वेळ विचार करत गॅलरीमध्ये बसलेला असतो. श्रावणीची आठवण येताच आत येतो आणि बेडवर तिच्या शेजारी जाऊन बसतो. तिच्या कपाळावर किस करतो आणि तिच्याकडे प्रेमाने पाहत असतो. आज तिच्याबद्दल त्याला खूप वाईट वाटत होतं.
तो पण तिला मिठीत घेतो आणि झोपून जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी श्रावणीला जाग येते आणि ती पाहते तर ती कार्तिकच्या मिठीत झोपलेली असते. तिला खूप भारी वाटत होतं. ती त्याच्या कपाळावर किस करते आणि I love you बोलून फ्रेश व्हायला निघून जाते. कालचं विसरून ती छानपैकी आवरते आणि खाली येते. तिचा आनंदी चेहरा बघून सगळ्यांना पण आनंद होतो. आज तिच्या आवडीचा नाश्ता बनवतात. इकडे कार्तिकला पण जाग येते. तो पाहतो तर श्रावणी नसते. तो हसत उठून, गेली पण खाली. पण मॅडमचा मूड कसा आहे बघावं लागेल. कार्तिक पण फ्रेश होऊन खाली येतो. त्याचं लक्ष श्रावणीकडे जातं तर ती घरात सगळ्यांसोबत गप्पा मारत असते. तिला हसताना बघून कार्तिकला आनंद होतो. पण प्राजक्ता मात्र तिच्याकडे खाऊ की गिळू नजरेने पाहत असते. चला मॅडमचा मूड चांगला आहे म्हणायचा. तो पण चेअरवर बसतो आणि तिच्याकडे पाहत, श्रावणी आज दुपारी आपण दोघे पुण्याला जाणार आहे. तुझं सामान पॅक करून ठेवशील. हे ऐकताच मात्र तिचा चेहरा पडतो. अहो आपण दोघंच? ती निरागसपणे विचारते. हो. कारण आई बाबा आणि उपासना काही दिवस इथेच थांबणार आहे. मग मी पण इथेच थांबते. मला आवडते इथे राहायला. तिच्या बोलण्याचा कार्तिकला मात्र राग येतो आणि तो रागाने तिच्याकडे पाहतो आणि उठून त्यांच्या रूममध्ये निघून जातो. श्रावणीला समजले होते त्याला राग आला आहे म्हणून. आई श्रावणीकडे पाहत, जा तुझ्या नवऱ्याला कॉफी घेऊन जा आणि राग घालव त्याचा. तो म्हणतोय तर जा त्याच्यासोबत. ती कॉफी बनवते आणि त्यांच्या रूममध्ये येते. त्यांच्यासमोर ट्रे पकडते. तो मग घेतो आणि कॉफी पीत असतो. तिच्याशी मात्र काही बोलत नाही. त्याची पिऊन झाल्यानंतर तो तिच्याकडे पाहत, श्रावणी आपण दोघं पुण्याला जातोय. तू तुझं सामान पॅक कर. आता श्रावणी पण त्याची मस्करी घ्यायचा विचार करते. अहो तुम्हाला जायचंय तुम्ही जा, मी नाही येणार. तो जोराने तिच्यावर ओरडत. श्रावणी मी सांगितलेलं ऐकत का नाहीस गं तू? दोघं एकमेकांवर ओरडत असतात. कार्तिक रागाने, तुला राहायचं ना राहा इथे. मी एकटाच तिकडे जाणार आहे. तो गॅलरीमध्ये निघून जातो. ती पण त्याच्यामागे गॅलरीमध्ये जाते आणि त्याला मागून मिठी मारते. अहो तुम्हाला नेहमी चिडूनच बोलता येतं का? शांततेत बोलताच येत नाही का? तू ऐकत नाही ना म्हणून बोलतो मी असा रागावून तुझ्याशी. ती त्याच्या समोरून येत क्यूट फेस करून, मी लहान आहे ना? आणि त्याच्या मानेजवळ हात गुंफत, आणि माझ्या नवऱ्यासमोर हट्ट करायला आवडतं मला. आणि मी जरी आपल्या बेबीची आईसुद्धा झाले तरी मी तुमच्याकडे असेच हट्ट करत राहील. तिच्या तोंडून आपल्या बेबीची आई ऐकून त्याला मनातच खूप आनंद झाला आणि तो खूप प्रेमाने तिच्याकडे बघू लागला. तिने हळूच त्याच्या ओठांवर ओठ टेकवले. आज तिने त्याला स्वतः किस केल्यामुळे त्याला खूप आनंद होतो आणि तो पण तिला किस करू लागतो. दोघे भान हरपून एकमेकांना किस करत असतात. हे पण विसरून जातात की ते बाहेर गॅलरीमध्ये आहे. त्यांचे श्वास जड होतात तसे ते बाजूला होतात. तो मिश्कीलपणे हसत. आज खूपच गोड लागली माझी बायको.
तशी ती लाजून त्याला मिठी मारते. तो पुन्हा तिला विचारतो, येते ना मग माझ्यासोबत पुण्याला? ती पण हो येते ना. आणि तिचं बोलणं ऐकून त्याला खूप आनंद होतो आणि तो तिला उचलून गोल गोल फिरवतो. तो तिला खाली उतरवतो आणि तिचा चेहरा ओंजळीत घेत तिच्या डोळ्यात पाहत, I love you बायको. ती पण त्याच्या डोळ्यात पाहत, I love you to अहो. बरं चला मग बॅग पॅक करायची आहे. हो. आणि ते दोघं हसत आत येतात आणि एकमेकांना मदत करत बॅग पॅक करतात. काही वेळाने त्यांचं सामान घेऊन खाली येतात. त्यांना बघून आई आणि उपासना गालातल्या गालात हसत असतात. चला वहिनी, मनवलं माझ्या चिडक्या भाईला. ते सगळ्यांचे आशीर्वाद घेतात आणि पुण्याला जायला निघतात. त्या दोघांना सोबत जाताना बघून प्राजक्ताला खूप राग येतो. ती रूममध्ये येऊन सामान इकडे तिकडे फेकत असते. माधुरी काकूंना समजतं तिला राग आला आहे आणि त्या पण तिच्यामागे आत जातात आणि रूमची अवस्था बघून डोक्याला हात मारून घेतात. माधुरी काकू तिला समजावत असतात पण ती ऐकूनच घेत नाही. सगळे नाशिकला आल्यामुळे घरी कुणीच नव्हते आणि कार्तिक श्रावणीला घेऊन घरी गेला होता. आता त्या दोघांना निवांत वेळ मिळणार होता आणि हेच प्राजक्ताला नको होतं म्हणून तिला खूप राग आला होता. मावशी खूप झाले तुझं ऐकून. आता मी गप्प बसणार नाही आणि मला जे करायचे तेच मी करेल, बघच तू आता. हो बाई कर, पण त्या तनूसारखी अडकू नकोस म्हणजे झाले. इकडे कार्तिक ड्राईव्ह करत होता. एका हाताने श्रावणीला जवळ ओढतो. तिला पण भारी वाटतं. ते दोघं गप्पा मारत असतात. आणि बोलता बोलता श्रावणीला झोप लागते आणि ती झोपून जाते. कार्तिक हळूच तिच्या डोक्यावर ओठ टेकवतो आणि ड्रायव्हिंग करत असतो. काही तासाचा प्रवास करून ते त्यांच्या बंगलोवर पोहोचतात. कार्तिक तिच्याकडे पाहतो तर ती शांत झोपलेली असते. तो हळूच बाजूला होतो आणि तिला दोन्ही हातात उचलून त्यांच्या रूममध्ये घेऊन येतो. तिला नीट झोपवतो आणि तिच्या कपाळावर किस करतो. तिच्या शेजारी बसून तिचा हात हातात घेऊन तिच्याकडे प्रेमाने पाहत असतो. खरंच माझी बायको अजून लहानच आहे. आणि तिच्या हातावर ओठ टेकवतो आणि नंतर फ्रेश व्हायला निघून जातो. फ्रेश होऊन आल्यानंतर तो पण तिच्याजवळ जाऊन झोपतो. लग्नाची दगदग आणि प्रवास करून आल्यामुळे त्याला पण झोप लागते. त्यांना जाग येते ती दुसऱ्या दिवशी सकाळीच. सकाळी सकाळी श्रावणीला जाग येते. ती पाहते तर कार्तिकचा हात तिच्या पोटावर होता आणि त्याचा चेहरा तिच्या मानेजवळ होता. तिला खूप भारी फिलिंग येते. ती बराच वेळ त्यालाच पाहत असते. प्रेमाने त्याच्या चेहऱ्यावरून हात फिरवत असते. काही वेळाने बाजूला होते आणि फ्रेश व्हायला निघून जाते. काही वेळाने बाहेर येते. केस धुतल्यामुळे ती खूप फ्रेश दिसत होती. तिच्या केसांमधून गळणारं पाणी तिचं सौंदर्य वाढवत होतं आणि ती गाणं गुणगुणत तिचं आवरत होती आणि तिच्या आवाजाने कार्तिकला जाग येऊन तो तिलाच न्याहाळत होता. खूप क्यूट दिसत होती ती. तोच तिचे लक्ष आरशातून त्याच्याकडे जाते आणि ती वळून त्याच्याकडे पाहत गुड मॉर्निंग म्हणते. तो हसत, बायको गुड मॉर्निंग विश कसं करतात मी सांगतो तुला. आणि उठून तिच्याजवळ येतो आणि तिला उचलून बेडवर घेऊन येतो. तिला खाली झोपवतो आणि तिच्यावरून येतो. तिच्या डोळ्यात पाहत असतो आणि ती लाजून दुसरीकडे पाहत असते. त्याला तिच्या वागण्याचं हसू येतं. बायको लाजताना तू अजूनच सुंदर दिसतेस. तशी ती त्याला मिठी मारते.
अहो तुम्ही फ्रेश व्हा मग तुम्हाला जे पाहिजे ते मिळेल. ती हे बोलताच तो पळतच बाथरूममध्ये जातो. त्याच्या असं पळत जाताना बघून श्रावणीला खूप हसू येतं आणि ती हसत खाली येते आणि तिच्यासाठी चहा आणि त्याच्यासाठी कॉफी बनवते. काही वेळाने तो पण त्याचा आवरून खाली येतो. ते दोघं मिळून कॉफी आणि चहा पित असतात. श्रावणी मग ठेवायला किचनमध्ये जाईल तोच कार्तिक तिला जवळ ओढतो. आणि ती त्याच्या मांडीवर बसते. तो तिच्या हातातील ट्रे बाजूला ठेवत, बायको तुला नाही वाटत तू काहीतरी विसरते म्हणून? तिला समजतं कार्तिक काय बोलतोय ते, पण ती नॉर्मलपणे, नाही मला नाही वाटत मी काही विसरते म्हणून. तो हसत, हो का, थांब मी आठवण करून देतो तुला. आणि ती बोलायच्या आत तो त्याचे ओठ तिच्या ओठांवर टेकवतो आणि तिला किस करू लागतो. श्रावणी पण त्याला साथ देत होती. दोघं बराच वेळ किस करत असतात. काही वेळाने बाजूला होतात. कार्तिक तिला घट्ट मिठी मारतो. बायको चल मला ऑफिसला जायचं आहे, एक खूप महत्त्वाची मीटिंग आहे. तशी ती नाराज होते. बायको प्लीज समजून घे, एवढ्या दिवसाच्या सुट्ट्या झाल्या आहेत आणि त्यात राघव अजून तिकडेच आहे म्हणून मला सगळं बघावं लागणार आहे, प्लीज समजून घे. श्रावणी नाराज असते पण त्याला समजून घेते. बरं तुम्ही जा ऑफिसला, पण लवकर याल, मी वाट पाहेल तुमची. हो नक्की. बरं मी आताच निघतो म्हणजे लवकर येता येईल. आणि तो पुन्हा तिच्या दोन्ही गालावर किस करतो आणि बाय बोलून निघून जातो. श्रावणी आणि कार्तिक आता घरी एकटेच आहे. त्यांच्या प्रेमाची कडी खुलते का बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.